सोळा एप्रिल रोजी किवळा येथील वैरागी महाराज मंदिर परिसरामध्ये भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान. वेळ दुपारी चार ते रात्री दहाच्या दरम्यान. या भव्य कुस्त्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आयोजक पैलवान अच्युत टर्के, चार वेळा माळेगाव केसरी, त्यासोबतच आयोजक किवळा ग्रामस्थ. श्री हनुमान मूर्ती आणि मर्याई माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा त्यानिमित्तानं दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत श्री वैरागी महाराज मंदिर परिसर, किवळा, तालुका लोहा या ठिकाणी भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान सामने आयोजित करण्यात आले आहेत. यामध्ये नांदेड जिल्ह्यासोबतच महाराष्ट्रातील दिग्गज असे पैलवान या कुस्ती मैदानात सहभागी होणार आहेत. मानाची कुस्ती पैलवान शाहरुख हिंगोली वर्सेस पैलवान राजू निळा, पैलवान हनुमान हिंगोली वर्सेस पैलवान भैरवनाथ परभणी, पैलवान खाजा परभणी विरुद्ध पैलवान परमेश्वर बामणी, पैलवान गणेश लातूर वर्सेस पैलवान जयदीप परभणी. यासोबतच दिग्गज असे सामने नांदेडकर या अनुषंगानं किवळा इथं ही सामने होणार आहेत. समस्त गावकरी मंडळी किवळा यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन, त्यासोबतच सन्माननीय पैलवान अच्युत टर्के, चार वेळा माळेगाव केसरी विजेते यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. किवळा हे गाव नांदेड ते उस्माननगर रोडवर आहे. प्रत्येक पैलवानाने आपल्या जीविताची जबाबदारी स्वतः स्वीकारावी लागणार आहे, अशी माहिती आयोजकांच्या वतीनं कळवण्यात आलेली आहे. या कुस्तीच्या सामन्याचं उद्घाटन लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, त्यासोबतच नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी गुरुवर्य रुद्रगीर महाराज मठसंस्थान किवळा यांचं मोलाचं योगदान, मार्गदर्शन या कामी राहणार आहे. नांदेड जिल्ह्यासोबतच कुस्तीप्रेमी यांनी सुद्धा या सामन्याचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन श्री वैरागी लीला व्यायामशाळा किवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, त्यासोबतच संयोजक समस्त गावकरी मंडळी किवळा आणि पैलवान अच्युत टर्के, चार वेळा माळेगाव केसरी राहिलेले, या सर्वांच्या वतीनं या कार्यक्रमासाठी मोठे परिश्रम घेतले जाते आहेत. याविषयीची आयोजकांनी भूमिका सांगितलेली आहे.
नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, एकवृत्त न्यूज चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. किवळा तालुका लोहा या ठिकाणी दरवर्षी श्री हनुमान म- मूर्ती, त्यासोबतच मर्याई माता मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, त्यासोबतच कलशारोहण सोहळा या निमित्तानं भव्य अशा पद्धतीच्या कुस्त्यांच्या सामन्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं अनेक किवळ्याची पैलवान मंडळी आहे, जे काही आयोजक आहेत या कुस्त्यांच्या दंगलीसाठी त्यांनी जे आयोजन केलेलं आहे त्याच्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी आणि कार्यक्रमाचं जसं नियोजन आहे त्या बाबतीची आपण या ठिकाणी त्यांच्याकडून माहिती घेऊया.
सर, कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि काय कार्यक्रमाची आपली रूपरेषा असणार आहे?
चैत्र शुद्ध पंचदिन यात्रा, दत्त पालखी सोहळा, श्री हनुमान मूर्ती व मरीआई माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा निमित्त भव्य कुस्त्याचे जंगी मैदान किवळा गावामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तरी बुधवार दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार ते रात्री दहापर्यंत मैदान चालणार आहे. आणि या मैदानासाठी बाहेरून मोठे मोठे पैलवान नांदेडसह कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली असे दुरून दिग्गज पैलवान येणार आहेत. मैदानाला हजेरी लावणार आहेत पैलवान. आणि त्याचबरोबर सगळे प्रेक्षक मंडळी बघण्यासाठी दुरून दुरून येणार आहात. सगळ्यांनी येऊन किवळा गावातील मैदानाची शोभा वाढवावी. तसेच किवळा ग्रामस्थांच्या वतीने हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी जे काही आपण पूर्ण पाहणी करत आहोत त्या अनुषंगानं किती दिवसापासून ही तयारी चालू आहे, कोण कोण या पाठीमागे परिश्रम घेत आहे, त्या बाबतीची आपण माहिती काही सांगा.
या नियोजनासाठी आयोजक पैलवान अच्युत टर्के मित्र परिवार किवळा व सर्व गावातील किवळा ग्रामस्थ मंडळी सर्व सर्वजण मिळून व मित्रमंडळ मिळून या मैदानाची पंधरा दिवस झालं गेले तयारी चालू आहे. असंच
काय सांगाल, पैलवान प्रेमी असतील किंवा जे काही कुस्तीपटू आहेत त्या सगळ्यांना आपण काय आवाहन करणार आहात?
मैदान चांगलं होणार आहे, मोठं मैदान आहे. आजूबाजूतील खूप लोक मैदानाला हजेरी लावणार आहेत बघितण्यासाठी. प्रेक्षक मंडळी बी भरपूर येईल अशी आमची अपेक्षा आहे आमची. आणि सर्वजण येऊन मैदानाला शोभा वाढवावी.
हे होते जे आयोजक भव्य कुस्त्याची जंगी मैदान चे आयोजक किवळा या नगरीतून बोलत होते. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.
या किवळा नगरीमध्ये कुस्त्याचं फार मोठं मैदान आम्ही घेतलेलं आहे आणि ह्या कुस्तीसाठी आम्ही महाराष्ट्र महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्रामधून पैलवानाला आवाहन केलेलं आहे आणि नांदेड जिल्ह्यातल्या बघणाऱ्या अनेक इच्छुक लोकांनासुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि आमच्या न किवळा नगरीमध्ये चार वेळेस महा ना मराठवाडा केसरी म्हणलं तरी चालते, अशा एक महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या माळेगाव केसरी कुस्तीमध्ये आमचे शिष्य म्हणजे अच्युत पलवान टर्के यांनी आज सतत चार वर्षे माळेगावमध्ये कोणालाच काही न करू देता माळेगावमधून चार वर्ष आम्ही चार गद्याची मानकरी ठरलेले आहेत. आणि अशा पर अशा पर प्रमाणे की नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही एक नांदेड जिल्ह्याचं भूषण म्हणून आम्ही या किवळा नगरीमध्ये एक मैदान घेतलेलं आहे.